आज शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस. योहानलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही रडाल आणि शोक कराल तरी जग आनंद करेल. तुम्हाला दुःख होईल तरी तुमचे दुःखच तुमचा आनंद होईल. स्त्री पस प्रसूत हो होते तेव्हा तिला वेदना, दुःख होते, कारण तिची प्रसूती घटना आलेली असते. परंतु बालक जन्मल्यावर मनुष्य जगात जन्मल्याचा जो आनंद होतो त्यामुळे तिला त्या क्लेशाची आठवण होत नाही. याप्रमाणे तुम्हास आता दुःख झाले आहे तरी मी तुम्हास पुन्हा पाहीन आणि तुमचे अंतःकरण आनंदित होईल आणि तुमचा आनंद तुमच्यापासून कोणी काढून घेणार नाही. त्या दिवशी तुम्ही मला काही प्रश्न विचारणार नाही. चिंतन. संत पौलाला ज्या नगरात प्रभूचा दृष्टांत झाला त्या नगरात सुमारे सहा लाख लोकांची वस्ती होती. त्यापैकी जवळजवळ चार लाख लोक हे गुलाम होते, म्हणजेच दोन लाख लोक नोकर होते. अशा ठिकाणी पौल दीड वर्षे राहिला. हे शहर नैतिकतेच्या दृष्टीने भ्रष्ट झालेले होते, म्हणून पौलाला वाटलं आपल्याला झालेल्या दृष्टांताद्वारे प्रभू या शहरात मुक्काम करण्यासाठी आग्रह करीत आहे. प्रभूच्या सूचनेप्रमाणे नीतिमत्व पायदळी तुडविली जाणाऱ्या शहरात पौलाने अगदी निर्भीडपणे व प्रभावीपणे सांप्रत परिस्थिती बेताची असतानाही सुवार्ता घोषविली. देवराज्याची घोषणा करताना शरीरधारी झालेले प्रभू रा प्रभू रोजच जीवन जगला व तीन वर्षे त्यांनी मिशन कार्य केले. जसे प्रभू येशूने दुःख भोगले व तो मरण पावला, त्याप्रमाणे पहिला रक्तसाक्षी स्तेफान, नंतर पीटर, पौल, जेम्स व इतर प्रेषित आणि सुवार्तेचे जवळजवळ सर्वच ज्ञात्र आणि अता अनात्र संत यांनी प्रभू येशूचे अनुकरण करताना त्यांना सुवार्ता प्रचारासाठी हसतमुखाने मरणाला मगरमिठी मारली. त्याच्या गुणात व शोक करण्यात अस्सल आनंदाची, उत्साहाची, भविष्यकाळाची केलेली तरतूद होती. म्हणून प्रभू त्यांना वर्तमानात म्हणाला, तुम्हाला दुःख होईल तरी तुमचं दुःख तुमचा आनंद होईल. हे केवळ पोकळ आश्वासन नाही, तर शिष्यांनी हे प्रत्यक्षात अनुभवलं. मात्र ही आनंदाची व्याख्या आपण कशी करतो? सुखाच्या साधनाची रेलचेल म्हणजे आनंद होय. सर्व गोष्टी आपल्याला मनाप्रमाणे मिळाल्या व जे आपण इच्छितो, चिंतितो त्या सर्व गोष्टी मिळाल्यावर म्हणजे आनंद. ही व्याख्या वैयक्तिक आहे.
हा आनंद काही वेळेला बाजारात विकत घ्यावा लागतो, त्यासाठी स्पर्धेत उतरावं लागतं. अशा आनंदाविषयी प्रभू बोलत नाही, तर उल्हास, आनंद व आत्म्याचा गुण आहे. हा आनंद बाजारात विकत मिळत नाही. आनंद ख्रिस्ती जीवनरूपी वृक्षाला लागलेली गोड, रसाळ, गोमटे फळ आहे आणि जशी झाडाची फळं पूर्ण पिकेपर्यंत वाढण्याच्या प्रतिक्रियेतून जातात तसं ख्रिस्ती जीवनाचं आहे. आनंदाची व अनमोल देणगी फक्त या जगासाठीच नाही, तर ती शाश्वत, चिरंतन व अंतकाळासाठी आहे.